पायरी फिरत नाही.
जावं लागतं, ट्युशनला जावं लागतं. आम्हाला रस्ता नाही आहे, लई चिखल आहे, लई चिखल आहे. आम्हाला रस्ता पाहिजे हे विनंती आहे.
कोपरगाव शहरातील समतानगर परिसर आहे, नगर परिषद हद्दीमधील या परिसराची अत्यंत दुरावस्था झालेली आहे. समतानगरमध्ये काही ठिकाणी सिमेंट कॉन्क्रीटचे रोड झालेले आहे, तर अर्धवट ते सोडून दिलेले आहे आणि काही भाग अजूनही देखील जे आहे तर विकासापासून वंचित आहे. या ठिकाणी आपण जर दृश्यांमध्ये पाहिलं तर लोकांच्या घरासमोर येण्या जाण्यासाठी सुद्धा जागा या ठिकाणी नाही आहे आणि मोठ्या प्रमाणात चिखल झाल्याचं आपल्याला दिसून येत आहे. त्याचबरोबर ड्रेनेज लाईन या ठिकाणी नाही आहे, त्यामुळे रस्त्यावरती पाणी काढून द्यावं लागत आहे, खड्डे बनवावे लागत आहे. असे अनेक अनंत अडचणी या ठिकाणी समतानगर भागातील नागरिकांना येत आहे. आणि एकीकडे आपण जर बघितलं तर शासनाच्या वतीने लाडकी बहीण योजना काढून जे आहे तर महिलांचा सन्मान केला जातो, तर या रस्त्यावरून महिलांना सुद्धा येण्या जाण्यास अडचण निर्माण होत आहे. आपल्यासोबत काही महिला आहे, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. ताई, काय काय सांगाल, काय अडचणी येतात तुम्हाला?
याच अडचणी आता आम्हाला रस्त्याने येण्या जाण्यासाठी चिखला पाण्याचं कसं बाहेर पडायचं?
किती दिवसापासून राहतात तुम्ही, काय परिस्थिती बसताय,
काय मग 10-15 वर्षापासून इथं राहतो, मग काहीच परिस्थिती बदला ना त्याच्यात. निम्मे अर्धे रस्ते करते, अर्धे सोडून देते.
काय झालं पाहिजे आता?
गटरी रस्ते हो, एवढंच आमची अपेक्षा आहे, बाकी काय.
अजूनही काही महिला आपल्यासोबत आहे, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. ताई, काय सांगाल, काय परिस्थिती आहे सध्या इथली? तुम्हाला काय अडचणी येतात ते तर सांगा, अडचणी काय येतात?
रस्त्याच्या अडचणी हे, जाता येत नाही, येता येत नाही.
तुम्ही काय सांगाल ते?
त्यांनी ना इकडे लक्ष दिलं पाहिजे, ना मुरुम तरी टाकायला पाहिजे. अशा कित्येक वेळेस बातम्या दिल्या पण ते त्याच्यावर काही निर्णयच घेत नाही. खूप अडचणी येत आहे आम्हाला. व मुलांना शाळेत जायचा त्रास आहे, डास आहे, ते पाण्यामुळे खूप त्रास होतोय, आजारी पडताय लोक.
तुमच्या दारासमोरची काय परिस्थिती आहे सध्याची?
बघू ना तिकडे आता बातमी दाखवतो मी, म्हणजे त्यांनी प्रत्यक्षात बघितलं तर ते त्यांना दिसल नेमकं परिस्थिती काय झाली रस्त्यांची.
काय सांगाल ताई, वहिनी काय सांगाल तुम्ही? बोला बोला बोला.
लवकरात लवकर रस्ते त्यांनी निर्णय घ्यावा हीच आमची अपेक्षा आहे.
काय अडचणी येतात तुम्हाला?
चालता वगैरे येत नाही, गाड्या वगैरे फसतात, लहान मुलं पडतात, त्यांनी लवकर याचा बंदोबस्त करा.
म्हातारे माणसाची अडचण, म्हातारे पडात्या झाडात्या पाहायचं ते काहीच नाही. खड्डे महामोर पडले, पाणी साचलं, गुडघे ओढलं, काय करायचं त्याचं?
रात्री रात्री तुम्ही आले तर घरी जाता येतं का तुम्हाला?
नाही ना, रात्री तर जाताच येत नाही हो, लाईट असून नाही जाता येत. गाडी आणावं तर स्लिप होती, जायलाच जागा नाही.
भाऊ, तुम्ही काय सांगाल, तुमच्या घरच्या समोरची काय परिस्थिती आहे?
रस्त्यात खड्डे पडले, चिखल आहे, जाता येता येत नाही रस्त्यामध्ये. जवळजवळ मागच्या वर्षी बी आले ते इथं सगळं पत्रकार वगैरे जाऊन आले, पण ते तरी सुद्धा काही काम झालं नाही.
जे स्थानिक नागरिक आहेत त्यांनी अनेक वेळा नगर परिषदेला निवेदन दिलेलं आहे. नगरपालिकेचे जे अधिकारी आहेत त्यांच्या समोर आपलं घराणं मांडलेलं आहे, परंतु या ठिकाणी कोणीही लक्ष द्यायला तयार नाही. आपण या ठिकाणी पाहतोय की एक महिला भगिनी आहे, ते दिव्यांग आहे, कशा पद्धतीने त्यांचे हाल होत आहे, ते या ठिकाणी आपल्या समस्या मांडण्यासाठी येत आहे, परंतु मोठ्या प्रमाणात त्यांचे देखील हाल होत आहे. मी स्वतः त्यांच्याकडे जाण्याचा प्रयत्न करतो आणि सगळी परिस्थिती आहे, सगळे मोठ्या प्रमाणात चिखल आहे, त्यामुळे जे आहे तर नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. ही सगळी परिस्थिती आपण पाहू शकतो. ताई, काय सांगाल, काय अडचणी तुम्हाला या ठिकाणी दैनंदिन येतात?
अहो, आम्हाला यायला जायला बी रस्ता नाही. हा आता तुमच्यापाशी येण्यासाठी मी येत होती, पण आता हा चिखल बघा किती झालेला आहे. आम्हाला यायचे रोज जाणं येणं मुश्किल झालंय आमच्या इथं. गटरची लाईन.
यापूर्वी जे नगर परिषदेकडे तुम्ही तक्रार केलेली आहेत का आणि काय नगर परिषदेने उत्तर दिलं, सध्याची काय परिस्थिती आहे?
आता गेल्या आठवड्यात आम्ही जाऊन आलो नगरपालिकेमध्ये, ते म्हटले तुमच्याकडे पाठवून देतो माणसं, पण आलेच नाही. बघून गेले फक्त, त्यांचं काय काय हेच नाही आलं ना.
कागदोपत्री प्रक्रिया सुरू आहे असं काही सांगितलं होतं का?
हो, सांगितलं होतं ना, ते लोक येऊन गेली, बघून गेली, कागदपत्र दिली. ते म्हटले तुमचे 15 दिवसात करतो, पण पाऊस पाण्यामुळे हे राहिले काम. 6 महिने झाले आम्ही हे करू राहिले हे.
निश्चितच आपण जर बघितलं तर ह्या दिव्यांग भगिनी होत्या, त्यांच्या गल्लीमधली ही सर्व परिस्थिती आहे आणि त्यांनी बघितलं या ठिकाणी की समस्या घेण्यासाठी काही पत्रकार या ठिकाणी आलेले आहेत, त्यामुळे ते आपल्या समस्या मांडण्यासाठी या ठिकाणी पोहोचत होते आणि त्यांची परिस्थिती आपण पाहिली की त्यांना येण्यासाठी मोठी अडचण आणि मोठी कसरत करावी लागत होती, त्यामुळे आपण स्वतः त्यांच्यापर्यंत पोहोचलो होतो. या ठिकाणी अजून देखील काही लोक आहेत, काय सांगाल बाबा, काय सर्व या ठिकाणची परिस्थिती आहे?
रोडचे गटाराचे कामं झालेच पाहिजे. जवळ नगरपालिकेत जाऊन काही निर्णय घेतीच नाही ते.
ओपन स्पेस जवळ आहेत ना, समोरची काय परिस्थिती आहे, तिथे एक पाईपलाईन टाकली होती, त्याची काय परिस्थिती आहे?
पाईपलाईन टाकली होती ते गटारीसाठी, जेसीबीनं ते मोडून गेलेले.
आपण जर बघितलं तर हे सर्व नागरिक जे आहेत, तर स्थानिक जे सामाजिक कार्यकर्ते आहेत दीपक वाजे यांच्या समोर हे घराणं मांडत होते, कारण की अनेकदा इथले जे लोकप्रतिनिधी असेल किंवा जे नगरपालिकेचे अधिकारी आहे त्यांच्या समोर हे सर्व घराणं मांडलेलं असताना कोणीही या ठिकाणी लक्ष द्यायला तयार नाही आहे. त्यामुळे जे सामाजिक कार्यकर्ते आहेत दीपक वाजे यांच्या समोर हे सगळे नागरिक जे आहेत तर आपलं जे समस्या मांडत होते. काय ही परिस्थिती आहे, कसं बघताय तुम्ही आणि नागरिक तुम्हाला काय सांगत होते?
इथल्या लोकांचे खूप हाल आहे. तुम्ही स्वतः आता सगळा व्हिडिओ तर बघितलेला आहे. विषय असा आहे का पटकन यांनी जर लवकर नाही केलं तर एखाद्याची दुर्घटना झाली, लागलं बिगलं, कोणाचं फ्रॅक्चर झालं तर याला प्रशासन जबाबदार राहीन का कोण राहीन, हा पण एक विषय आहे ना. राहिला विषय आता की बुवा इथले जे प्रतिनिधी आहे जपे साहेब, आम्ही दोघं मिळून आता सीओ साहेबांकडे जातोय, तर त्यांच्या बोलण्यावर काय आता आम्ही ठरवू पुढं काय करते ते. आम्हाला लवकर यांनी मुरुम टाकून द्यावं. आमची पहिली एवढी जाट आहे की पटकन यांनी मुरुम टाकून हा रोड व्यवस्थित करून द्यावा. झाला रोड तर त्यांचा आम्ही सगळे मिळून सत्कार करायला येऊ तिकडं.
जर लवकर त्यांनी रोड केला तर आम्ही सत्कार करायला होते तिथं.
रोड झाला नाही लवकर तर काय तुमची भूमिका काय असणार?
आता शिवसाहेबांशी तर बसून बोलतो आम्ही, त्यांच्या भूमिकेवर आम्ही भूमिका ठरवतो. तिथं चाललो जात आम्ही, जपे साहेबांना घेऊन जातो. आणि हे सगळे जे नागरिक आहे, तुम्ही सगळेजण याशांना माझ्या संग मी बोलून तेव्हा हां हां आम्ही शिवसाहेबांकडे जाऊ मग.
निश्चितच आपण जर बघितलं तर या ठिकाणाची सर्व परिस्थिती आपण पाहिलेली आहे. नागरिकांनी अनेक वेळा तक्रारी दिलेल्या आहे, तरी देखील कोणीही लक्ष द्यायला तयार नाहीये. आणि सर्व परिस्थिती आपण पाहिलं तर संपूर्ण रस्त्याची जी आहे तर तशीच परिस्थिती आहे. आणि या महिला भगिनी सांगताय की आमच्या घरासमोरची सुद्धा परिस्थिती दाखवा. अर्थातच आपण जे तिन्ही चारी गल्ल्या आहे त्या सगळ्यांची तशीच परिस्थिती आहे आणि त्यामुळे लवकरात लवकर नगर परिषदेने या ठिकाणी लक्ष देऊन हे सर्व जे समस्या आहे ते सोडवण्यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. या ठिकाणचे जे नागरिक आहेत त्यांनी अनेक वेळा तक्रारी केल्या, पालिकेच्या अधिकाऱ्यांशी ते बोललेले आहे. या संदर्भात पालिका अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे की या ठिकाणी टेक्निकल सँक्शनला हे सर्व प्रस्ताव आम्ही पाठवलेले आहेत, एस्टिमेट तयार करण्यात आलेले आहे, परंतु प्रत्यक्षात हे समस्या कधी सुटणार असाच प्रश्न आता नागरिकांना पडलेला आहे. Mobin Khan, my news, Kopargaon.